रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आज आपल्या सोबत वारी करणारे पती पत्नी आहेत. आपण त्यांच्याकडून वारीविषयी काही गोष्टी जाणून घेऊया. प्रथमतः बाबा, तुमचं आमच्या मैत्र जीवांचे या यूट्यूब चॅनलवरती खूप सारं स्वागत.
हं.
तुमचंही स्वागत. मला तुमचा परिचय द्या.
हो, आमचं मुक्काम गाव मिरवट, तालुका परळी वैजनाथ, जिल्हा बीड. पूर्ण नाव सुभाष शामराव गिराम, राहणार मिरवट.
आणि मावशींचं नाव काय?
आमच्या पत्नीचं नाव पार्वती. हो.
अच्छा, वारी करण्याकरता तुम्ही आलेला आहात.
वा वा-
आपण या दोघांना वारीचे अनुभव विचारूया. रामकृष्ण हरी बाबा.
रामकृष्ण हरी.
आपण कुठून आलात बाबा?
परळी वैजनाथ.
परळी वैजनाथ इथून आलाय.
हो.
आपण किती वर्ष वारी करताय?
सांगता येत नाही.
सांगता येत नाही, तरी साधारणतः वयाच्या
वयाच्या पंधरा वर्षापासून करतो.
वयाच्या पंधराव्या वर्षापासून वारी करताय, म्हणजे आज साधारणतः सत्तर पंच्याहत्तर वय.
हो. आता किती झाले गेलं सांगता येत नाही, पण वयाच्या पंधरा वर्षापासून करतो.
हा, म्हणजे साधारणतः तुम्ही पन्नास वर्ष तरी आसपास वारी करत आहात.
हो.
का बरं तुम्ही प्रापंचिक जीवन जगत असताना वारीमध्ये का येता? वारीमध्ये येऊन तुम्हाला काय मिळतंय?
आम्हाला आनंद मिळतोय, ह्या आलेल्या जन्माचा आनंद. मग असा आनंद म्हणजे त्रिभुवनात नाही माझ्या मनाप्रमाणे, वरी नाही खाली नाही, इथंच आवन आनंद जे आहेत इथंच आनंद आहे.
अच्छा, असा आनंद त्रिभुवनामध्ये नाही, फक्त वारीमध्ये जो आनंद मिळतो तो वेगळा आहे.
ह्याच्यामुळे आम्ही वारी करतो. असं नाही, हो, असा वेगळा, असा आगळा वेगळा आहे की असा आनंद मनुष्य जन्माला दुसरा नाहीच.
मग प्रपंचातली दुःख, प्रपंचातली कामं, समजा गुरंढोरं असतात, मुलं बाळं असतात, त्यांची जबाबदारी, त्यांचा विचार तुमच्या मनात येत नाही का?
हो. हो, अजिबात नाही. इकडं आलं ना तिकडं काही हो असं आठवण सुद्धा होत नाही, अजिबात आठवण होत नाही. हो नाही ना, इकडं आलं ना तर इकडं असं इकडं तल्लीनच होतं या भगवंताचं स्वरूप दिसतंय, माऊलीचं दिसतंय, जगद्गुरु तुकाराम महाराज दिसतंय.
वा,
आणि सगळ्या वारकऱ्याकून अभंग म्हणण्याचा त्याचा आनंद मला मिळतोय, मी म्हणतो त्याला आनंद मिळतोय. मृदंग वाद्य वाद्यवाजीचा त्याचा आनंद मला मिळतोय, इना मी वाजितो त्या माझ्या येण्याचा आनंद त्याला मिळतोय. हे आनंद करता येतो मी, बाकी काही नाही. परपंचात माझ्या केवढं बी संकट आलं मी येतो म्हणजे येतो. आता घरी माझ्या खास इमानदारीनं कोणीच नाही, जनावर बैल मी शेजाऱ्याच्या हवाली करून आलोय आता. पण खरं परिस्थिती. हो
म्हणजे सगळ्या जबाबदाऱ्या सोडून आपण पूर्णपणे वारीला भगवंताच्या नामाशी एकरूप होण्याकरता आणि हा आत्मानंद घेण्याकरता वारीमध्ये तुम्ही गेली पन्नास वर्ष येत आहे.
हो, सोडून वारीला यायचं, येणार. हो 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 येणार. हो, आणि काय नाही हो देवा, एवढंच आहे संघ.
घरी परपंचात राहून बी काय उपयोग नाही, बघितलं ते बी तर ते बी पण करावं लागतंय, ते बी केल्याची बागत नाही. देव म्हणत नाही घरात तुळशी पत्र ठेवून माझ्या मागे या, असंही भगवंत म्हणत नाही.
हा.
काम करीत करीत माझ्या नावाचं नामस्मरण कर म्हणतंय.
अच्छा.
हो.
आणि वारी संपून जेव्हा तुम्ही घरी जाता तेव्हा तुमची अवस्था कशी होते मनाची?
हो, म्हणजे आता नाही दुःख वाटतंय इथून जायला, तिकून यायला उलसवारी वाटते, पण इकून जायला दुःख वाटतंय. हो, पण शेवटी जावं लागते नाही का, पण त्याला इलाजच नाही आता. परपंचात आपण घुटमाळलेली माणसं आहेत, काय करा, ते बी सुटत नाही हे बी सुटत नाही. पण इकडे जसा आनंद आहे असा आनंद नाही कुठंच नाही.
आणि मग तुम्हाला असं वाटतं का की ह्या पंचवीस दिवसातली जी ऊर्जा आहे ती पूर्ण वर्षभर टिकून राहते?
हो,
तो आनंद
ते कोण राहणार, टिकून राहणार, ते मनाभावातून जातच नाही. ते टाळ मृदंगाचा गजर बारा महिने कानातच वाजत आहे, ऐकू येते या. हा बाबा. हो, इकडचीच सगळी आठवण होती नेहमी, आळंदी ते वाटाची आठवण होती सगळा. हो,
वारीची आठवण मनामध्ये तशीच राहते वर्षभर.
हो. हो, वर्षभरात ती.
पुढली वारी कधी येईल
हो, हा पुढली वारी कधी येईल आधी एका महिन्यापासूनच शेतातले काम लवकर आटपा, पेरणी होती का नाही, हो ना हो, पण एका महिन्यापासून चिंताच असते या, हे आटपायचं ते आटपायचं, वायरला जायचं म्हणजे जायचं, वायरला येणारच. हो, आनंद, वारीचा आनंद घेणार.
आणि वारीचा आनंद घेणार
हो
आणि पुढेही कायमस्वरूपी वारी करत राहणारच.
हो हो, भगवंताला सांगितलंय, हीच व्हावी माझी आस, जन्मून जन्मी तुझा दास, पंढरीचा वार करी वारी न चुकू दे हरी, संत संग सर्व काळ अखंड प्रेमाचा कल्लोळ, पंढरीचा वार करी वारी न चुकू दे हरी, चंद्रभागे स्नान तुका मागे हेची दान, पंढरीचा वार करी वारी न चुकू दे.
वारी चुकू सर्व प्रेमाचा कल्लोळ करी वारी तुका मागे हेची दान तरीचा वार करी वारी चुकून.
हेच भगवंताला मागणी माझी.
वा,
हेच दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, गुणगाई नावडी हीच माझी सर्व जोडी, नलगे मुक्ती धन संपदा संत संग देई सदा, तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आमाशी, गुणगाई नावडी हीच माझी सर्व जोडी.
तुझा विसर गुणगाई ते घालावे आम्हाचे.
ही माझी एवढी इच्छा आहे भगवंतापाशी. बास, जन्मून जन्मी माझ्याकडून फक्त ही सेवा करून घे, मला काही नको, ह्याच्यापेक्षा भिकारी कर, पण तुझं नामस्मरण माझ्या तोंडातून जाऊ देऊ नको. कुण्याही जन्माला घाल, कुण्याही कुळीला घाल, पण तुझं नामस्मरण मला पाहिजे.
भगवंताकडे एकच मागणं आहे की माझी ही वारी कधीच चुकून देऊ नकोस आणि माझ्यावर कितीही अडचणी आल्या मला तू अगदी भिकाऱ्याच्या जरी जन्माला घातलंस पण तरीही मला तुझं नामस्मरण पाहिजे.
हो, चुकू दे नको. हो, पण तुझं नामस्मरण पाहिजे. हो हो हो, कुत्र्याच्या जन्माला जरी घातलं तरी तुझ्या दारातला कुत्रा व्हावं,
एवढी मोठी आणि उदात्त भावना या बाबांनी या ठिकाणी व्यक्त केली. वा,
इथवर आहे माझा शेवट. बघा.
किती उदात्त भावनेनं तुम्ही भगवंताशी एकरूप होताय.
हो हो, होय हो, खरंच काही नाही सांगतो मी.
आपण कुठून आलो, कुठं जायचंय, या जन्मात आहे भगवंताचं नामस्मरण, पुन्हा नाही. भगवंताचं नामस्मरण फक्त मनुष्य जन्माला आहे. त्यावेळेस आपण आईच्या गर्भात होतो त्यावेळेस भगवंताला हात जोडले होते नऊ महिने. तेव्हा एक वेळेस मला बाहेर काढ, तुझं नामस्मरण मी कायम स्वयंरूपी घेईन.
कायमस्वरूपी
पण हे मनुष्य जन्म बैमान आहे, लगेच जन्माला जन्माला कव्हा म्हणते या, पण नाही घ्याय, तसं नाही व्हावं, त्याचं नामस्मरणच करावं. हो, एवढी इच्छा आहे बघा भगवंताला, पुण्या बी जन्माला घाल, पुण्या कुळीत घाल, भिक्कऱ्याच्या पोटाला घाल, पण तुझं नामस्मरण मला पाहिजे.
मला काही बनव पण मला फक्त तुझं नाव घेता आलं पाहिजे.
बा, तुझं नाव घेता आलं पाहिजे भगवंता, बाकी काही नको रे बाबा. एवढी दुनिया ही येडी तुझ्याकरता झाली. हा, आणि एवढ्याच कल्याण करणार भगवंत माझे. <laughs> हो ना,
तुम्हाला प्रपंचापेक्षा वारीमध्ये या भक्तीमध्ये खूप सुख आहे.
लय लय सुख आहे, लय सुख आहे. एवढा आनंद, एवढा आनंद आहे महाराज, असा आनंद तरी भवनात नाही. लय आनंद आहे, काय समाधान.
धन्यवाद बाबा, तुम्ही तुमचा वेळ दिला. धन्यवाद. रामकृष्ण हरी. बाबा एखादा अभंग म्हणून दाखवताय म्हणा.
अरे आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, ओ आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, दैवताचे नाव सिद्धेश्वर, दैवताचे नाव सिद्धेश्वर, हो दैवताचे नाव सिद्धेश्वर, दैवताचे नाव सिद्धेश्वर, सिद्धेश्वर चौऱ्याऐंशी सिद्धाचा सिद्ध भेटी मेळा, आ चौऱ्याऐंशी सिद्धाचा सिद्ध भेटी मेळा. हा सुख सोहळा स्वर्गी नाही, हा सुख सोहळा स्वर्गी नाही, हो हा सुख सोहळा स्वर्गी नाही, हा सुख सोहळा स्वर्गी नाही, स्वर्गी नाही. चौऱ्याऐंशी सिद्धाचा सिद्ध भेटी मेळा, आ चौऱ्याऐंशी सिद्धाचा सिद्ध भेटी मेळा. आय विमानाची दाटी पुष्पाचा वृषावो, विमानाची दाटी पुष्पाचा वृषावो. स्वर्गाऊनी देवा करिता ती, स्वर्गाऊनी देव करिता ती, हो स्वर्गाऊनी देव करिता ती, स्वर्गाऊनी देव करिता ती करिता ती चौऱ्याऐंशी सिद्धाचा सिद्ध भेटी मेळा. आ चौऱ्याऐंशी सिद्धाचा सिद्ध भेटी मेळा. नामा म्हणे देवा चला तया ठाया, हो नामा म्हणे देवा चला तया ठाया. विश्रांती घ्यावाया कल्पवारी, विश्रांती घ्यावया कल्पवारी, हो विश्रांती घ्यावया कल्पवारी, विश्रांती घ्यावया कल्पवारी कल्पवरी. चौऱ्याऐंशी सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा. आ चौऱ्याऐंशी सिद्धाचा सिद्ध भेटी मेळा. हा सुख सोहळा स्वर्गी नाही, हा सुख सोहळा स्वर्गी नाही, हो हा सुख सोहळा स्वर्गी नाही, हा सुख सोहळा स्वर्गी नाही स्वर्गी नाही. चौऱ्याऐंशी सिद्धाचा सिद्ध भेटी मेळा. आय चौऱ्याऐंशी सिद्धाचा सिद्ध भेटी मेळा. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
जय.
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय.
धन्यवाद. या मावशी आपल्या सोबत आहेत. मावशी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
किती वर्ष झालं वारी करताय तुम्ही?
आमचे मालक करते त्याच्या बरोबर करते मी बी.
मालकाच्या बरोबर वारी करतायत.
हो.
काय वाटतं वारीत आल्यानंतर कसा आनंद मिळतो?
आता ह्या देवाचा अंत सांगता येत नाही मला तर. खरं देवाचा अंगाला काटाच येतो मिळतो. हे मायबाप पंढरपूरचे, हे माऊली, हे वाटतं कव्वा भेटन जाऊन सनी असं देवा ओढ लागते म्हणजे ग- गावाची आठवणच होत नाही, घराची होत नाही, काही होऊ वाटतं तिकडे.
ओढ लागते. पंधरा वीस दिवस अगदी आनंदामध्ये.
आनंदात दिवस कुंकड गेला ते कळतच नाही.
काय तुम्हाला अनुभव आला कधी आज भगवंताच्या कृपेचा?
देवाला किती संकटातून वाचविलं असं मी की मयमयात जीवाला अनुभव आला. म्हणूनच मी का नाही बारा काम सोडून इकडे येते. कोणी आडवं आलं तरी मी त्याला मानित नाही, बरोबर येतेच.
वारी चुकवायची नाही, किती संकट आली काय आली तरी वारी झाली पाहिजे ही भावना आहे.
नाही नाही. हो
काय एखादा अनुभव सांगाल, कुठल्या संकटातून तुम्हाला परमेश्वराने कसं वाचवलं?
लय संकटातून आता कितीतरी संकट म्हणून सांगावं तर मोटरसायकलून पडले देवाने वाचविलं, वरून वाळवा जाऊन पडले तरी वाचविलं.
बर,
हा असे देवानं का नाही माया माया जीवालाच अनुभव आहे या देवाचा. तसं वाटतंय देवाची सेवा माझ्या हातानं काय होईन ती हो जा. असेच मुला बाळानं सुद्धा असं परमार्थ करावं म्हणून इच्छा आहे मी सगळी. नातरुंडा पत्रुंडा नाही करावं.
आपल्या मुलांनी असा परमार्थ करावा.
हम्म.
आणि तुमचे पती तुमच्या सोबत असतात, हे तुमचा सगळा प्रपंचाच वारीला आलेला असतो.
बस बस. आम्हाला काही न्यायचं नाही, वारीच करायची, मरुस्तर वारी करायची.
वारीपर्यंत वारी करायची, दुसरी काही इच्छा नाही.
काही नाही, काहीच उपयोग नाही, उपयोगच नाही.
काही इच्छाच नाही हो, सगळं सगळं फलकट आहे, फलकट आहे बाकी सगळं.
हो ना, सगळं ठेवून जायचं आणि काय करायचं.
हे सार आहे, सार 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 विठोबा नाम तुझे सार. खरं सार हे आहे. बाकी संसार हे काय फलकट आहे. मर्गजळाची गंगा आहे, मोठी गंगा ही मर्गजळाची गंगा आहे. प्रपंच म्हणजे काय चांगला आहे. तर ते देवानं जोड लावला ते बी करावं लागतंय, पण खरं सगळं आमचं जीवन इकडंच आहे.
तुमचं मन वारीत रमतं.
हो हा.
माझं मन लयच वारीत रमत आहे. आता काय सांगा, अभंग गवळणी हे हे सुद्धा मला येतोय.
म्हणा एखादी गवळण म्हणून दाखवा, म्हणा छानशी गवळण, बिनधास्तपणे म्हणा. सगळ्या आपल्या मैत्र जीवांच्या श्रोत्यांना तुमची गवळण ऐकायची इच्छा आहे. तुम्ही म्हणा गवळण एक, आमची सगळ्यांची इच्छा पूर्ण करा.
बरं बरं.
हा,
हरे कृष्णा हरे काना मनोरंजन मवना, हरे कृष्णा हरे काना मनोरंजन मवना. आले संत घरी तरी का बोलून सिनवावे, ऊस गोड झाला म्हणून काय मुळी सगट खावे, फिरीचा पाहुणा झाला म्हणून काय फार दिवस राहावे, गावचा पाटील झाला म्हणून काय गावच बुडवावे. अरे कृष्णा अरे काना मनोरंजना मवना, अरे कृष्णा अरे काना मनोरंजना मवना.
देव अंगे आले म्हणून काय भलतेच बोलावे, चंदन शीतळ झाला म्हणून काय उगाळून प्यावे, वडील रागे भरले म्हणून काय जीवच मारावे, भगवे वस्त्रे झाले म्हणून काय जगाच नाडावे. अरे कृष्णा अरे काना मनरंजना मवना, अरे कृष्णा अरे काना मनरंजना मवना. आग्या इंचू झाला म्हणून काय कंठीस खवळावे, फुकट हाती झाला म्हणून काय भलत्यानं न्यावे, फुकट हिरा झाला म्हणून काय कतीला जोडावे, नित्य याच खातो म्हणून काय मुदल बुडवावे. अरे कृष्णा अरे काना मनरंजना मवना, अरे कृष्णा अरे काना मनरंजना मवना. सद्गुरु स्वैरा झाला म्हणून काय आचार बुडवावे, नित्य देव भेटे तरी काय जगाशी दावावे, घरचा दिवा झाला म्हणून काय आड्याशी बांधावे, एका जनार्दनी म्हणे हरी हा गुप्तच वळखावे. अरे कृष्णा अरे काना मनरंजना मवना, अरे कृष्णा अरे काना मनरंजना मवना. गोपाल कृष्ण भगवान
भगवान की जय.